नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पिहूने चित्र काढून आता नंदिनीला सगळं सत्य सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, ती कशा प्रकारे तुला लग्नातून किडनॅप करून वसू आत्यांनीच हा सगळा खेळ रचला होता. तर नंदिनी ठरवते की आता वसू आत्यांचा हा डाव संपूर्ण कुटुंबासमोर आणलाच पाहिजे. तर मित्रांनो, त्याचमुळे आरती करताना आता नंदिनी वसू आत्यांना विचारू लागते की जर शत्रू घरातच असला तर काय केलं पाहिजे. त्यानंतर नंदिनी सगळ्यांना सांगते की दीपक सोबत हात मिळवणी करून लग्नामधून मला पळवून नेण्याचा डाव वसू आत्यानेच रचला होता आणि यामुळे चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यामागे वसू आत्याचा हात आहे. तर नंदिनीचं हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा आणि जबरदस्त धक्का बसतो. तर जीवा, काव्या सगळ्यांना भूतकाळ आठवू लागतो त्यांचा. त्यामुळे काव्या आता खूप त्याला राग आलेला असतो. तर आता मित्रांनो, हे ऐकताच मालिनी वसुंधराला घर सोडून जाण्यासाठी सांगणार असते. तर बघूया आता पुढे काय होतंय.